नमस्कार मित्रांनो, जर मी तुम्हाला एक प्रश्न विचारला की सगळ्यात चांगला सेक्च्युअल ऑर्गन कोणता आहे, तर नव्वद टक्के लोक नाही नव्याण्णव टक्के लोक मला सांगतील की पेनिस किंवा इंद्रिय. पण मित्रांनो, हे चुकीचं आहे. सगळ्यात चांगलं आणि सगळ्यात मोठा जर सेक्स ऑर्गन असेल तर तो आहे ब्रेन. आणि तो कसा काय त्याच्याविषयी आज आपण सायंटिफिक इन्फॉर्मेशन या व्हिडिओद्वारा आपण घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला प्रॉपर सेक्च्युअल लाईफबद्दल काउन्सिलिंग करायचा प्रयत्न करीत असतो. खरोखर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मराठी बांधवांना जास्तीत जास्त शेअर करा, त्यांनाही प्रॉपर नॉलेज मिळणं अत्यंत गरजेचं असतं. याच्याबद्दल खुली चर्चा पण घडवून आणा, जेणेकरून आपल्या समाजामध्ये जितकं चांगलं नॉलेज या विषयावर असेल तितकं चांगलं तुमचं सेक्च्युअल लाईफ होऊ शकतं. तर मित्रांनो, सेक्च्युअल ऑर्गन हे आपण जनरली आपण असं जर कोणी विचारलं तर आपलं लक्ष पेनिस किंवा टेस्टिसकडे जातं. ऑफकोर्स पेनिस आणि टेस्टिस तर महत्त्वाचं आहेच, पण सगळ्यात जर चांगलं सेक्च्युअल ऑर्गन जर असेल तर मी नंबर वन म्हणजे वरच्या वर ठेवणार ते आहे ब्रेन, आपला मेंदू. कारण की सगळ्यात प्रथम सेक्सच्या भावना किंवा सेक्सचे विचार किंवा सेक्स स्टिम्युलेशन हे जर कुठं आपल्याला मिळत असेल तर ते आपल्या ब्रेनमध्ये मिळतं. आणि ब्रेनमध्ये ज्या पिट्युटरी ग्रंथी वगैरे वगैरे असतात किंवा हायपोथॅलॅमस ग्रंथी वगैरे वगैरे असते, ह्या ग्रंथी सेक्च्युअल हार्मोन सिक्रेट करतात, टेस्टोस्टेरॉन सिक्रेट करतात आणि ते आपल्या हृदयाला संदेश पाठवतात आणि मग हृदय आपल्या इंद्रियाकडे रक्त पाठवतो, तेव्हा जाऊन कुठं आपल्याला इंद्रियामध्ये चांगली ताठरता मिळते किंवा आपल्याला काम करण्याची इच्छा प्रदान होते. तर मित्रांनो, मग माझा सांगायचा दृष्टिकोन एकच आहे की चांगलं जर सगळ्यात चांगलं जर ऑर्गन सेक्च्युअल ऑर्गन हा जर ब्रेन असेल, जर सायंटिफिकरित्या जर बघितलं असेल तर तुम्हाला ब्रेनला स्ट्रॉंग ठेवणं अत्यंत महत्त्वाचं असतं. आणि ब्रेनला तुम्ही स्ट्रॉंग कसं आणि काम अँड क्वाईट कसं ठेवू शकता, तर त्यासाठी तुम्हाला ब्रेन एक्सरसाइज करणं अत्यंत गरजेचं असतं. ब्रेन एक्सरसाइज म्हणजे तुम्हाला डेली अर्धा तास योगा किंवा प्राणायाम प्राणायाम जर केलं तर तुमच्या मेंदूचं जे बॅलन्स असतं ते बॅलन्स मेंटेन ठेवण्यासाठी आणि तिथले हॅपी हार्मोन्स वगैरे सिक्रेट करण्यासाठी किंवा मेंदूचं कार्य प्रॉपर होण्यासाठी तुम्हाला हे योगा किंवा प्राणायाम करणं अत्यंत गरजेचं होऊन जातं. जितकं चांगलं तुमचं मेंदू शांत असेल किंवा अँझायटी डिप्रेशन त्याच्यामध्ये काही तुम्ही बसवलं नसेल, तितकं चांगलं तुम्हाला सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी होऊ शकते, तितके चांगले तुम्हाला इरेक्शन मिळू शकतात आणि तितकं चांगलं तुमची सेक्च्युअल इरेक्शन पण तुम्हाला येऊ शकतं. म्हणून मित्रांनो, फक्त आपल्या इंद्रियाच्या हेल्थकडं आणि आपल्या टेस्टिक्युलरच्या हेल्थकडं लक्ष न ठेवता जर आपण आपल्या माइंडकडं लक्ष दिलं आणि आपल्या माइंडला जर स्ट्रेंथ दिली किंवा माइंडला आपण योगा प्राणायाम करून स्ट्रॉंग केलं तर आपल्याला कोणत्याही सेक्च्युअल समस्या उद्भवणार नाही. आणि खरोखर तुम्हाला मी सांगतो की अश्वगंधा आणि शिलाजीत असे आयुर्वेदिक औषधी कुठूनही मागून जर तुम्ही जर सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी किंवा सेक्च्युअल लाईफ जर तुमचं चांगलं करण्याचा जो प्रयत्न करता, हाच तुमचा प्रयत्न चुकीचा होऊ शकतो. कारण की तिथं दिल्ली आणि तिकडं पंजाबचे हरियाणाचे लोक जे बसलेले असतात हे फक्त तुम्हाला अश्वगंधा आणि शिलाजीतच्या नावावर काही पण विकायला बसलेले असतात. तर मित्रांनो, ऑनलाईन औषधी न मागवता फक्त अर्धा तास योगा आणि प्राणायामसाठी वेळ काढा, आपल्या माइंडला ट्रेन करा आणि आपल्या माइंडला हिप्नोटिझम करून तुम्ही त्यांना संदेश पण देऊ शकता. जसं आज तुम्ही आज म्हणजे माइंडला आपला प्राणायाम करताय, योगा करताय, शांत मुद्रामध्ये तुम्ही बसलेला आहात, तर तुम्ही फक्त डोक्याला आपल्या फक्त संदेश पाठवा की आजपासून मी कोणताही विचार करणार नाही, आजपासून मी निगेटिव्ह विचार करणार नाही, आजपासून मला कोणत्याही गोष्टीची भीती वाटणार नाही, आजपासून मी चांगलंच चांगलं काम करणार. असे जे काही पॉझिटिव्ह विचार असतात ते जर तुम्ही फीड केलं तुमच्या ब्रेनला तर तेच आचार विचार असतात ते आपल्या बॉडीमध्ये येतात आणि त्याच्यामुळे आपली सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी खूप चांगल्या प्रकारे होऊ शकते. म्हणून मित्रांनो, फक्त आपल्या इंद्रियाकडे लक्ष न ठेवता आपल्या ब्रेनवर जास्त लक्ष द्या की brain is the major sexual organ, हे तुम्ही लक्षात ठेवा. धन्यवाद मित्रांनो.